राष्ट्रवादीचे माजी मंत्री सुनील तटकरे यांनी शिवसेना भाजपच्या नेत्यांना आव्हान दिले. तटकरेंनी आपली तोफ कुणावर डागली आहे पहा.
बदललेलं कर्जत आज तुम्ही आम्ही पाहतो आहोत. आणि मग आज गेले चार साडेचार वर्ष महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना, मगाशी लाडसाहेब तुम्ही चुकून बोललात की महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचं राज्य आहे. शिवसेना भारतीय जनता पक्षाचं राज्य जरूर होतं पंच्याण्णव सालामध्ये, त्याला स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचं नेतृत्व त्या कालावधीमध्ये मिळालेलं होतं. पण आज त्या कालावधीमध्ये आज आपण पाहतो आहोत शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचं राज्य नाही, तर भारतीय जनता पक्ष आणि त्याच्या पाठीमागे लाळ गोटत फरफड जाणारी शिवसेना, असं विदारक चित्र तुम्हाला मला महाराष्ट्रामध्ये त्या निमित्ताने पाहायला मिळतं. हे चित्र गेल्या साडेचार वर्षामध्ये आपण सर्वांनी मिळून अनुभवलं, पण परस्परांच्या वरती अश्लीलतेने या ठिकाणी टीका करत असतानाच बिन पैशाचा तमाशा सुद्धा महाराष्ट्रातल्या बारा कोटी जनतेने गेल्या साडेचार वर्षामध्ये निश्चितपणाने अनुभवलेला आहे. तुम्ही सांगितले ती वस्तुस्थिती लाड साहेब खरी आहे. काही दिवसापूर्वी ज्यावेळेला उद्धवजी ठाकरे साहेबांचा या जिल्ह्यामध्ये दौरा झाला, महाडला दौरा झाला, त्या दिवशी मला असं वाटतं कर्जतला दौरा झाला आणि दोन्ही ठिकाणी त्यांनी जी काही भाषणं केली, खरं तर आज दोन वेगवेगळ्या सभा झाल्या. दुपारी सभा झाली ती पण युतीचीच, संध्याकाळी सभा झाली ती पण युतीचीच, दुपारची भाजपची, संध्याकाळी शिवसेनेची. मला मिळालेली माहिती लाडसाहेब अशी आहे, एकमेकाचा साडेचार वर्षामध्ये जो हिशोब चुकता करायचा आहे त्याच्यासाठीच वेगवेगळ्या सभा करून आज त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न निश्चितपणे केला जातो. पत्रकार मित्र या ठिकाणी सगळेजण बसलेले आहेत. एका दिवसामध्ये युतीच्या दोन सभा कधी होऊ शकत नाहीत, पण परस्परांशी जमलेलं नाही, परंतु जमून घेतलेलं आहे एकाच कारणासाठी की अतिशय दृश्य पद्धतीने कर्जतचा विकास करणाऱ्या सुरेश लाडच्या नेतृत्वाला त्या ठिकाणी विरोध करण्यासाठीच साडेचार वर्ष परस्परांशी लढलेली ही सारी माणसं आज एकत्रित आलेली आपल्याला सर्वांना त्या निमित्ताने पाहायला मिळत आहेत. सगळे चेहरे तुम्हाला आणि मला सर्वांना परिचित आहेत. देवेंद्र साटम साहेब सुद्धा आज या ठिकाणी गेले काही दिवस येतात. शिवसेनेचा त्याग करून भारतीय जनता पक्षामध्ये गेलेल्या देवेंद्र साटमांना कर्जतच्यासाठी काहीतरी करावं अशा पद्धतीची आत्मीयता त्यांच्या मनामध्ये एकदम उफाळून आल्यासारखी वाटली. गुडघ्याला बाशिंग बनून साटम साहेब भाजपची उमेदवारी घेण्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी गेलेला आहात. घोडा मैदान जवळ आलेलं आहे. आता काही ना काहीतरी तुम्हाला आम्हाला सर्वांनाच पाहायला मिळेल. काल परवा युतीच्या बातम्या खूप मोठ्या प्रमाणावरती आल्या आणि खासदार संजय राऊत साहेबांना विचारलं गेलं पाटील साहेब त्या ठिकाणी की युतीच्या बाबतीमध्ये नेमकं काय होत आहे. ते म्हणाले आम्ही काय मॅरेज ब्युरो खोललेलं आहे काय, कोण आम्हाला प्रपोज करायला आले का, असं त्यांचे शब्द आहेत, माझे नाही.
हे आज वर्तमानपत्रामध्ये छापून आले नरेश, हे सर्व काही वर्तमानपत्रामध्ये त्यानिमित्ताने छापून आले. परस्परांचं वस्त्रहरण करत असतानाच एकमेव कारणासाठी ज्यावेळेला तुम्ही एकत्रित येता, याचा अर्थ असा आहे की कर्जतच्या विकासासाठी नाळ जोडलेल्या सुरेश लाडांना विरोध करण्यासाठी तुम्ही एकत्रित येता नव्हे, काळाने तुम्हाला एकत्रित यावं लावलं. इतकं प्रचंड काम लाड साहेबांच्या नेतृत्वाखाली या शहरामध्ये झालेलं आहे. त्याच्यामुळे आज तुम्हाला बदललेल्या राजकीय परिस्थितीमध्ये काळाचा महिमा म्हणून एकत्रितपणाने येऊन परस्परांची स्तुती त्या ठिकाणी करायला लागलेली. कला कल्याण डोंबिवलीच्या बाबतीमध्ये ज्यावेळेला निवडणूक झाली महापालिकेची, आपण सगळेजण कल्याण डोंबिवलीच्या हाकेच्या अंतरावरती आहोत. त्या ठिकाणी सांगितलं मुख्यमंत्री महोदयांनी कर्जतला कल्याणला येऊन, घालून घशात हात मोजी ते जात दात तीच आमची जात. कोण बोललं? देवेंद्र फडणवीस साहेब. संतोषजी देवेंद्र फडणवीस साहेब. त्याला प्रत्युत्तर रामदास कदम साहेबांनी दिलं. रामदास कदम म्हणजे किती मोठे माणूस, इतक्या जोरदार प्रत्युत्तर दिलं. परत मुख्यमंत्री त्या ठिकाणी कल्याणला आले आणि म्हणाले, रामदास भाई तुम्ही बोलता किती, तुमचा पगार किती? मुख्यमंत्र्यांच्या मंत्रिमंडळामध्ये असलेल्या एका ज्येष्ठ कॅबिनेट मंत्र्याचा पगार सुनील तटकरेंनी नाही काढला, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी काढला. अरे सत्तावीस गावं निवडणुकीच्या नंतर वगळली जातील असं आश्वासन त्या ठिकाणी दिलं गेलं. पाच हजार कोटी रुपये कर्जाच्या कल्याण डोंबिवलीच्या विकासासाठी दिले जातील असं स्वच्छ शब्दामध्ये त्या ठिकाणी सांगितलं. नाशिक तर दत्तक घेण्याची भूमिका त्या कालावधीमध्ये घेतली गेली, पण कुठलाही नगरपंचायत, कुठल्याही महानगरपालिकेमध्ये विकासाची कामं करण्याच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी एकही पाऊल त्या ठिकाणी उचललं गेलं नाही. आज या जिल्ह्यामध्ये पोलादपूरची नगरपंचायत शिवसेनेच्या ताब्यात आहे, तळाची नगरपंचायत शिवसेनेच्या ताब्यात आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ताब्यामध्ये आज श्रीवर्धनची नगरपालिका आहे, रोह्याची आहे, माणगावची आहे, मुरुडची नगरपालिका आज त्या ठिकाणी शिवसेनेच्या ताब्यामध्ये आहे. मी आज जाहीर आव्हान देतोय, कर्जतकरांच्या साक्षीने शिवसेनेच्या पुढाऱ्यांना आव्हान देतोय, गेले साडेचार वर्ष तुम्ही राज्याच्या सत्तेवरती आहात. आनंद गीतेच्या रूपाने केंद्रामध्ये मंत्रीपद शिवसेनेला त्या ठिकाणी लाभलेलं आहे. आज माझ्यासारखा कार्यकर्ता या शिवसेनेच्या पुढाऱ्यांना आव्हान देतोय की पोलादपूर, मुरुड, तळा या नगरपंचायतीला तुम्ही जेवढा निधी आणलात त्याच्या शंभर पट निधी सत्तेवरती नसताना सुनील तटकरेंनी रोहा आणि श्रीवर्धनच्या परिसरामध्ये, माणगावच्या परिसरामध्ये त्या ठिकाणी नेलेला आहे. मुरुड शहरामध्ये परिवर्तन झालं. आज अजय या व्यासपीठावरती उपस्थित आहेत. केवळ आणि केवळ लाड साहेबांच्या आग्रहाखातर माथेरानसारख्या शहरामध्ये, मुरुड सारख्या शहरामध्ये शंभर टक्के अनुदानातून पर्यटनाच्या वरती आधारित असलेली पाण्याची योजना देण्याचं काम सुनील तटकरेंनी नाही, सुरेश लाडच्या एका सहकाऱ्यांनी अर्थमंत्री म्हणून केलं. त्याचा आज आवर्जून उल्लेख या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी करू इच्छितो आहे. तुम्ही सांगितली ती वस्तुस्थिती खरी आहे की नव्याण्णवच्या त्या कालावधीमध्ये या सरकारने अनेक योजना मंजूर केल्या, पण सरकारकडे एक रुपया सुद्धा नव्हता. सत्तेवरती आलो नव्याण्णव सालामध्ये आपण तुम्ही त्या कालावधीमध्ये आमदार झालात, मी त्यावेळेला रत्नागिरीचा पालकमंत्री म्हणून काम करत होतो. आर आर पाटलांच्याकडे आपण गेलो, दोघेही आपण आर आर पाटलांच्याकडे गेलो. आबांच्याकडे त्यावेळेला ग्रामविकास खातं आणि पाणी पुरवठा खात्याचा त्यावेळेला कारभार होता. आपण आग्रह झाला आर आर आबांच्याकडे की कुठल्याही परिस्थितीमध्ये कर्जतला मंजूर झालेल्या पाण्याच्या योजनेचं काम त्या कालावधीमध्ये झालं पाहिजे. तो निधी जो आणला तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने लोकशाही आघाडीच्या सरकारच्या माध्यमातून आणला. हे आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे. सर्व मंडळी तुम्ही एकत्रित आलात ते बरं झालं. एकदा त्या निमित्ताने सुद्धा तुमचं खरं स्वरूप काय ते जनतेच्या समोर, लोकांच्या समोर त्या ठिकाणी आलेलं आहे. चार साडेचार वर्षामध्ये झालेल्या प्रत्येक गोष्टीचा आपण कारभार पाहतो. पण हे शिवसैनिक ज्या वेळेला दसऱ्याच्या निमित्ताने शिवाजी पार्कच्या ऐतिहासिक मैदानावरती गेले असतील, भाषा सुनील तटकरे या ठिकाणी वापरणार नाही, पण विद्यमान केंद्र सरकारच्या बाबतीमध्ये आणि विद्यमान राज्य सरकारच्या बाबतीमध्ये भची भाषा वापरली गेली. भची खासदार संजय राऊत आणि रामदास कदम यांच्याकडनं ही भाषा वापरली गेली. सुज्ञ माणसं आहेत, काय भाषा वापरली गेली असेल ते तुम्हाला त्या निमित्ताने कळेल. उद्धवजी तर सतत सांगत आले की हे नालायकांचं सरकार आहे. उद्धवजी आज माझ्यासारखा कार्यकर्ता तुम्हाला प्रश्न विचारतोय, ज्या सरकारमध्ये तुमचे बारा मंत्री त्या ठिकाणी आहेत, मग ते लायक आहेत का? तुमच्या शब्दामध्ये तुम्ही बोलता तसे आहेत, याचा सुद्धा उत्तर जनतेला कळणं अत्यंत आवश्यक आहे. केंद्र सरकार चोरांचं आहे, मग ते केंद्रामध्ये तुमचे एक जे मंत्री आहेत ते नेमके कोण आहेत हे सुद्धा जनतेला सांगण्याची जबाबदारी तुम्हाला कधी ना कधीतरी त्या ठिकाणी घ्यावीच लागेल. ही फसवी सरकारने केलेली कर्जमाफी आहे. हे ज्या वेळेला आवेशपूर्ण भाषणामध्ये तुम्ही त्या ठिकाणी सांगतात, मग आज या ठिकाणी केवळ अभद्र युती केली गेलेली आहे ती कर्जतच्या विकासासाठी नाही, एकमेव असलेल्या लाड साहेबांच्या नेतृत्वाला कुठेतरी अपशकुन करण्याच्या दृष्टिकोनातून केली गेली ती एक अभद्र युती आहे.